मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून पिकअप वाहन चोरणारा चोरटा नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. सचिन भगवान सूर्यवंशी यांच्या मालकीची बेलोरो पिकअप गाडी क्रमांक MH 18 AA 3235 ही दाभाडी शिवार मालेगाव येथे लावलेली असताना चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी चोरून नेल्याबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने चोरीचे वाहन हे मालेगाव शहराच्या दिशेने आल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले. त्या अनुषंगाने अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर वाहनाचा माग काढून गुप्त बातमीदारामार्फत सदरचे वाहने आसिफ इक्बाल सैफ अहमद यांनी चोरी केली असल्याचे खात्रीशीर बातमी मिळवली. त्यास मुंबई आग्रा महामार्गावरील मड्डे हॉटेल परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. त्याच विश्वासात चौकशी केली असता त्यांनी पिकअप चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या कब्जातून चोरी केलेले बेलोरी पिकअप वाहन हस्तगत करण्यात आले असून पुढील तपासकामी मालेगाव छावणी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह सिंधू, उपविभागीय पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता गंभीरे, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दत्ता माळी, भूषण अहिरे, कैलास चोतमल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम यांच्या पथकाने सदर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहनदानी, नाशिक.